गुजराती माणसाच्या रक्तातच व्यापार असतो, मारवाडी माणसाचा जन्मच धंद्यासाठी झालेला असतो हे सगळं आपण ऐकून ऐकून सनातन सत्य समजू लागलो आहे. पण गुजराती आणि मारवाडी व्यावसायिकांचं व्यवसायशास्त्र मॉडेल आहे तरी काय? बाजारात उतरण्याचा प्रयत्न केलेल्या करणाऱ्या कोणाचाही अनुभव विचारा. उद्योग, व्यवसाय किंवा कोणता स्टार्टअप सुरू करायचा असेल तर सर्वात आधी लागणाऱ्या काही गोष्टी म्हणजे भांडवल, जागा, कच्चा माल आणि वितरक. भांडवल मिळवण्यासाठी तुम्हाला एकतर संस्थात्मक स्रोतांकडे जायला हवं किंवा वैयक्तिक गुंतवणूकदारांकडं. बँकांना लागणारे प्रोजेक्ट रिपोर्ट, तिथल्या मॅनेजरचा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन, गॅरंटी म्हणून दाखवू शकाल असे असेट्स, या सगळ्यावरून तुम्हाला कर्ज मिळेल की नाही हे ठरत असतं. बँकिंग आणि फायनान्समधील किंवा वैयक्तिक गुंतवणूकदारांमधील या दोन्ही समूहांची मक्तेदारी आणि संपर्काचं जाळं वेगळं सांगायला नको. मेहुल चोक्सी असो नाहीतर हर्षद मेहता यांना हजारो करोड कर्ज देणाऱ्या बँका एखाद्या बिगर व्यावसायिक जातीतल्या व्यक्तीला लाखांमध्येही कर्ज देत नाहीत. तुमच्या आडनावांचा तुम्हाला कर्ज मिळवण्यावर परिणाम नक्कीच होतो. जागा मिळण्यातही यांचे बिल्डर्स आणि प्रमोटर्स आधीच गाळे आपल्या बिरादरीतल्या माणसांना देऊन बसलेले असतात. तुम्ही मारवाडी असाल आणि समजा तुम्हाला किराणा दुकान टाकायचं असेल तर वयाच्या अठरा ते एकोणीसाव्या वर्षी एखाद्या तरी शहरात तुमच्यासाठी गाळा, सप्लायर, वित्त भांडवल आणि वितरण प्रणाली तयार असते. तुम्ही कोणताही स्टार्टअप घेऊन बाजारात या, तुमच्या उत्पादनासाठी लागणाऱ्या वस्तू कोण सप्लाय करतंय, तुम्ही उत्पादित केलेल्या वस्तू कोण वितरण करतंय ते बघा, बऱ्याच गोष्टी कळतील. भांडवली स्पर्धा करायची असेल तर तिचे नियम किमान जाती समूहाच्या बाबतीत समान असायला हवेत. पण भारतात तसं अजिबात होत नाही. भारतात भांडवलशाही नाही तर ब्राह्मो भांडवलशाही आहे, ज्यामध्ये जात एक मोठा घटक असतो. आंत्रप्रेन्युअरशिप किंवा उद्यमशीलता, उद्योजकता कशाशी खातात याचा भारतीय व्यावसायिकांना गंध नाही. भारतीय व्यवसाय संस्कृती ही व्यापाराची संस्कृती आहे. ती एक तर उत्पादन इकडून घेऊन तिकडे विकण्यात तरबेज आहे किंवा दुसऱ्या कोणीतरी लावलेल्या शोधाची नक्कल किंवा पुनरुत्पादन करण्यात. भांडवल आणि संशोधनाच्या जोरावर मुळातून काहीतरी उभं करण्याचा, नवीन उत्पादन आणून बाजारातले प्रश्न सोडवण्याचा सोच या तथाकथित धंदेवाईकांना नसतो. जातीचा आणि समूहाचा आधार घेत धंदा सुरू करणं, यात यशस्वी होणं, यात कोणाच्या रक्ताचा नाहीच काहीच हाशील नाही. हे यश तुमच्या बिझनेस एज्युकेशन बिझनेस ॲक्युमेन किंवा टॅलेंटचं नाही, तर तुमच्या सामाजिक स्थानाचं आहे. तुमच्या कम्युनिटीने निर्माण केलेल्या मक्तेदारीचं आहे. याचा अर्थ मारवाडी गुजराती मेहनत करीत नाहीत असं नाही. पण मेहनत म्हणजे उद्यमशीलता नव्हे. मेहनत दररोज चिकाटीनं काम करणारा मराठी माणूस पण करतो, शेतकरी पण करतो, हमाल पण करतो. पण उद्या त्यांनी धंदा सुरू करायचा ठरवला तर त्यांच्या मेहनतीला त्यांचं आडनाव साथ देणार आहे का?